तेल्हारा शहरामधील योगेश्वर कॉलनीतील मध्यभागी असलेल्या खुल्या जागेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सांडपाणी साचलेले आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्यास सुद्धा धोका निर्माण झाला आहे. तसेच गोकुळ कॉलनीतील नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. शहरातील ही सर्वात मोठी समस्या असून त्याचे निराकरण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे विजय देशमुख व अनंत मानखैर यांनी बारा फेब्रुवारीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्याची दखल घेऊन तेल्हारा पालिकेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी साचलेले थोडेफार पाणी बाहेर काढले, परंतु समस्या जशीच्या तशीच असल्यामुळे तेल्हारा पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांच्या तोंडाला पाणी पुसल्याचा प्रकार या निमित्ताने समोर आला आहे. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी या समस्येचे पूर्णतः निराकरण करण्यासाठी काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता संदीप सोळंके, तेल्हारा.